शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या योजना ग्रामीण जनतेपर्यंत पोहोचवण्याचे उद्दिष्टांचा पाठलाग करत लाडकी बहीण योजना, वयोश्री योजना, बांधकाम मजूर पेटी, किट, महिलांना भांडी वाटप करण्यात आले. आतापर्यंत बांधकाम मजुरांना नाशिक येथे किट पेटी घेण्यासाठी जावे लागत होते, परंतु यासाठी मजुरांचा वेळ व पैसा दोन्हीही खर्च होत होते. त्यात पालकमंत्री दादा भुसे यांच्या प्रयत्नांनी कामगार बांधकाम कामगार मजुरांना किट वाटप करण्यासाठी महामार्गालगत टेहरे येथील श्रीनिवास हाईट व व्यसनमुक्ती केंद्र येथे पंधरा दिवसांपासून भांडी पेटी वाटप करण्यात येत आहे. आज तागायत चौदा हजार पेटी व भांडे वाटप करण्यात आले. वाटप प्रसंगी उपस्थित पालकमंत्री दादा भुसे, कामगार सेना अध्यक्ष राजेश अलिझाड, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक चंद्रकांत शेवाळे, सरपंच दाभाडी प्रमोद निकम, पाटणे सरपंच संजय यशोद, आघर सरपंच विठ्ठल हिरे, संजय गांधी निराधार समिती सदस्य गोकुळ शेवाळे, नानाभाई निकम, अशोक दास दासनूर, सुयोग पगार, राहुल सूर्यवंशी, संदीप शेवाळे, दिलीप शेवाळे, उत्तम शेवाळे, जिभाऊ कुवर, मोहन शेवाळे, नरेंद्र शेवाळे, भूषण पवार, शिवसेना, युवासेना, ग्रामस्थ, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. एक अर्ध्या तासाच्या आत तुम्हाला प्रत्येकाला ज्याची नोंद करण्यात आलेली आहे त्यांना ते साहित्य वाटप या ठिकाणावर केलं जाईल. आपण बिलकुल काळजी करू नका. माननीय राजू अलिझाड, इथं गोकुळ आहे, नानाभाई कुठे आहे? नानाभाई आहे. आणि त्या गावागावाच्या सर्व कार्यकर्त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवा की ज्यांनी कागदपत्रांची पूर्तता केली. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेबांच्या करता आणि कामगार विभागाचे मंत्री माननीय खाडे साहेब यांच्याकरता आपण टाळ्या वाजवा. पहिल्या टप्प्यामध्ये त्या कामगाराचं सुरक्षितता म्हणून एक लोखंडी पेटी आपल्याला दिली जाते. त्याच्यामध्ये त्या कामगाराच्यासाठी काम करत असताना नाशिकला जायची गरज नाही, ती सोय आता मालेगावलाच झालेली आहे.
दादासाहेब भुसे यांचा.
या विभागाचं कार्यालय आता लवकरच आपल्या मालेगावला सुरू होणार आहे आणि त्या कार्यालयाच्या माध्यमातून नोंदणी असेल, ऑनलाईन तर होतेच आहे, परंतु त्याचं तुम्हाला कार्ड देण्याचा विषय असेल आणि कार्डचा शुभारंभ आजपासूनच मालेगावला सुरू झालेला आहे. असेल तर त्यासाठी त्या कामगाराच्या महामंडळाच्या माध्यमातून त्या शिक्षणाच्या साठी पण मदत तुम्हाला केली जाणार आहे. तुमच्या कुटुंबामध्ये जर उद्या मुलाबाळांचं काही लग्न आहे तर त्या लग्न कार्यासाठी सुद्धा तुम्हाला मदत सरकारच्या वतीने केली जाणार.
नमस्कार, मी बांबर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं प्रबंध महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. आज आपण मालेगाव ता तालुक्यातील श्रीनिवास हारसाने आधुनिक व्यसनमुक्ती केंद्राजवळ आहोत. या ठिकाणी आपण गर्दी बघू शकता, प्रचंड अशी गर्दी जमलेली आहे. महाराष्ट्र शासनातर्फे कामगार लोकांना, मजूर लोकांना मोफत भांडी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. आपण बघू शकता पावसाचा जोर आहे, पावसामध्ये सर्व लोक छत्र घेऊन उभे आहेत, रांगात उभे आहेत. आपण नक्की या सर्वांच्या सर्वांकडून जाणून घेणार आहोत ही जी महाराष्ट्र शासनाद्वारे मदत होती, किती पत यांना मदत होती ते पण आपण जाणून घेणार आहोत. आणि आपण जर बघितलं तर हेच भांडे घेण्यासाठी, ही मदत घेण्यासाठी लोकांना पहिले नाशिकला जावं लागायचं, परंतु दादा भुसेंच्या प्रयत्नामार्फत मालेगाव तालुक्यामध्ये या ठिकाणी लोकांना हे मदतीचे एक मोठं केंद्र उभारण्यात आलं असं म्हणता येईल. दादा, आपलं काय नाव?
शांताराम निंबारा उंदर.
घेतले का भांडे, भेटले का आपल्याला?
हो, भांडे घेतले ना.
काय कशी क्वालिटी भांड्यांची?
भांडे बघितलं नाही, पण आता खोकं घेतलं फक्त ताब्यात.
ताब्यात घेतले आणि कागदपत्र वगैरे केव्हा जमा केले होते आपण?
हो.
आम्ही फेब्रुवारी महिन्यात फेब्रुवारी महिन्यात केलेलं होतं जमा आम्ही.
फेब्रुवारी महिन्यात जमा केले होते, ते तुम्हाला आता भेटलेत भांडे?
हो सर.
काय वाटतं आता महाराष्ट्र शासनाने उपक्रम राबवलाय भांडे देण्याचा, काय वाटतं?
चांगलं आहे, चांगलं आहे, एकदम व्यवस्थित आहे एकदम.
नक्की तुम्हाला आवडला उपक्रम?
एकदम पुरोगामी आवडला.
काय वाटतं अशाच पद्धतीने महाराष्ट्र शासनाने लोकांची मदत केली पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
मग केली पाहिजे, गरीब लोकांसाठी करायला पाहिजे थोडीफार मदत.
त्यांचं म्हणणं आहे गरीब लोकांसाठी नक्कीच शासनाने मदत केली पाहिजे. आजी, काय नाव तुमचं?
आशा बारकू सोनवणे.
मावशी, भांडे आता घेतले नाही तुम्ही अजून?
नाही ना, अजून घेतले नाही, अजून लागला नाही.
नंबर पण लागला नाही?
सकाळी सुनी
बरं. सकाळपासून आलो तुम्ही. काय वाटतं महाराष्ट्र शासनाने योजना आणली आहे, काय वाटतं योजनेबद्दल तुम्हाला?
काय वाटे भाऊ, आता काय सगळ्या भांडा भांडाचे सुट्टस, पेट्या भेटणार त्या पेट्याला सुट्टस, ते काय होणार ते काय माहितच राहत नाही ना असं पोरं.
नाही नाही, आता एक गव शासनाने जी तुम्हाला मदत केली ते मदतीबद्दल तुम्हाला काय बोलायचंय, काय बोलाल?
काय चांगलं शे मदत तशी आज सगळीच मदत करायना, भांडा दिरायना, काहीतरी आहे ते करायना,
मदत त्यासोबत लाडकी बहीण योजनेचं पण चालू आहे.
बी करायना बिचारा, काय काय ना करायना नाही का मग गरीब करता तेवढंच शे आपलं, दुसरं काय शे आपला पण शे का नाही समाधान तेवढीच.
मावशी म्हणतात या योजनांमुळे आम्ही समाधानी आहोत. काय नाव आपलं काका?
जनार्दन बाजीराव शेवाळे.
घेतले का भांडे, भेटले?
भांडे घेतले.
क्वालिटी वगैरे?
क्वालिटी एक नंबर आहे, व्यवस्थित.
व्यवस्थित क्वालिटी आवडली तुम्हाला?
हा.
काय वाटतं तुम्हाला शासनाने जी काही योजना काढली त्याबद्दल काय बोलाल?
ते चांगली योजना आहे.
आणि ह्याच योजना आता भुसे साहेबांनी आपल्या इथं मालेगावात आणली. पहिले नाशिकला जावं लागायचं भांड्यांसाठी, आता ना मालेगावात आले. तुम्ही भुसे साहेबांबद्दल काय बोलणार?
भुसे साहेबांना काय चांगली आहे ती.
काय बोलशील? काय नाव तुझं?
तुषार देवरे.
काय सांगशील तू?
हे सांगत होते, माझा काही विषय
तू नाही सांगणार?
सोयीस्कर पडलं बुवा असं इथं.
काय चांगलं आहे उलट,
बर, एक मिनिट.
हा
हा
चांगलं आहे उलट, हे योजना चांगली आहे. नाशिक जाण्यापेक्षा इथल्या इथं गोरगरिबांना, बरोबर का नाही?
हा सात आठशे रुपये लागत होते नाशिक जायला. इथं आता योजना जर झाली तर एकदम मस्त आनंद वाटतोय आता.
बरोबर. भांडे भेटले पण भांडे घेण्यासाठी सातशे आठशे रुपये खर्च करून नाशिक जावं लागायचं, परंतु तेच आता मदत तुमची इथं मालेगावात होती.
नाही, एकदम एकदम व्यवस्थित
फायदाच झाला ना.
मग ही सुविधा दादा भुसे साहेबांनी केली, काय वाटतं तुम्हाला?
झाले, एकदम उद्यम मस्त आहे.
एकदम आनंदाची बातमी आहे.
नक्कीच. काय बोलशील दादा?
एकदम आनंदाची बातमी आहे.
आनंदाची बातमी. नक्कीच
चांगलं आहे उलट, चांगलं काम करताय.
नक्कीच. याच
आमच्यासाठी एकदम सोयीस्कर झालेलं आहे.
दा मालेगाव तालुक्यात सोयीस्कर झालेले
हा, दादासाहेबांचा एकदम सोयीस्कर झालेलं आहे.
हा चालू.
आहे. नक्कीच. याच पद्धतीने आपण आणखी काही लोकांशी संपर्क करण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत बघा PrabandhBhumi. आपल्यासोबत कामगार सेनेचे अध्यक्ष आहेत. नमस्कार दादा, काय सांगाल आपण ही जी योजना आहे या योजनेचं आता तुम्ही या ठिकाणी नेतृत्व करताय, काय सांगाल?
अ, या योजनेच्या संदर्भामध्ये हे सांगेल की आता जी काही अ, योजना चालू आहे ही महाराष्ट्र बांधकाम व इतर कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्यातर्फे चालू आहे. जे काही नोंदीत आपले अ, बांधकाम कामगार असतात त्यांना ही सदरची योजनेचा लाभ मिळतो आणि हा लाभ मिळत असताना तुम्ही बघितलं असेल की अ, अ, संसारोपयोगी भांडे मिळतात आणि संपूर्ण सुरक्षा साहित्य त्यांना मिळतं. त्याचबरोबर अ, शासनाच्या अनेक योजना आहेत, जसं की शैक्षणिक साय शैक्षणिक अ, जे कामगारांचे पाल्य आहेत त्यांना शैक्षणिक योजना आहे, त्यांचा विमा आहे. अ, त्याच्यानंतर समजा एखादा कोणी एम बी बी एस वगैरे सा जातं तर त्याच्यासाठी ती योजना आहे, मेडिकलची योजना आहे. त्याचप्रमाणे समजा दुर्दैवाने होऊ नये परंतु समजा एखाद्याचा जर काही साईटवर जर कधी अपघात झाला तर त्याला त्या मंडळाच्या वतीने साधारणतः पाच लाख रुपयाचा आपण अ, त्याला कव्हर दिलेलं आहे. नॅचरल डेथ झाली तर साधारणतः दोन लाख रुपयाचा डेथ झाला आहे. अ, लग्नासाठी पण अ, शास अ, मंडळाच्या वतीने त्याला अर्थसहाय्य दिलं जातं, डिलेवरीला अर्थसहाय्य दिलं जातं, सिझरियन झाला असेल तर सिझरियनला पण दिलं जातं. अशा एक ना अनेक योजना या नोंदीत बांधकाम कामगारासाठी अ, महाराष्ट्र शासन कामगार विभाग, महाराष्ट्र इतर अ, बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या वतीने देण्यात येतात.
काय सांगाल आतापर्यंत या ठिकाणी किती लोकांना भांडे भेटले?
मालेगाव तालुक्यामध्ये साधारणतः आत्तापर्यंत अ, भांडे आणि पेट्या जवळजवळ चौदा हजाराच्या आसपास आत्ता वाटल्या गेल्या आहेत.
चौदा हजार झालेत. नक्कीच. आपली ओळख काय?
नानाभाई निकम दाभाडे.
काय वाटतं तुम्हाला आता ही योजना जी आणली भुसे साहेबांनी या ठिकाणी मालेगाव ते सेंटरचं ओपन केले, काय सांगाल?
या योजने बांधकाम जे कामगार आहेत त्या- त्यांना नाशिक जावं लागत होतं. त्यांना कार्ड घेऊन आजही कार्डच्या लाईनला पाचशे सहाशे लोकांची गर्दी असते. त्या लाईनीत लोकांना दोन दोन दिवस उभं राहावं लागत होतं. त्याच्यानंतर भांडे व पेटी घेण्यासाठी नाशिकला जावं लागत होतं. बिगर अन्न पाण्याचे लोक लाईनीत उभे राहायचे. हा सर्व परिस्थिती बघता माननीय मंत्री महोदय दादाजी भुसे साहेबांनी ही सगळी सुविधा आपल्या मालेगावात उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यामुळे कोणालाही नाशिक जायची आवश्यकता नाही. कार्ड पण इथंच उपलब्ध होतं, बांधकाम किट, पेटी व भांडे पण इथंच उपलब्ध होतात व कोणालाही एक रुपयाही द्यायची गरज नाही.
अतिशय छान उपक्रम आहे. आपल्यासोबत मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत, अ, काय सांगाल आपण?
या योजनेच्या बाबतीत जर बोलायला म्हटलं तर खरं तर ही योजना अतिशय गोरगरिबांसाठी आणलेली अतिशय चांगली योजना आहे. अनेक योजना जर बघितल्या तर त्या काही कोणा शेतकऱ्यांसाठी असतील, काही उद्योगधंद्यावाल्यांसाठी असतील, परंतु ही योजना जे लोक जीवाचं रान करून ज्यांनी असे मोठे मोठे शहर उभं करण्यासाठी आपली आहुती दिलेली आहे आणि त्या आहुती देणाऱ्यांचा हा परिवार खरं तर त्यांचं मग तो बिल्डिंग कामगार असेल, र- रंगकाम करणारा असेल, बिल्डिंगवर पाणी मारणारा असेल, कोणी पाया खोदणारा असेल, त्याच्यासाठी ही जी योजना आणलेली आहे ही अतिशय चांगली आहे. त्याच्यात मग ते हेल्मेटपासून तर बॅटरी असेल, पायातले शूज असतील, तर ह्या सर्व गोष्टी तर झाल्याच, परंतु त्याच्यानंतर संसार उपयोगी जे भांडे आहेत ते सुद्धा त्यांना शासनाने उपलब्ध करून दिले आणि याच्या मागे आमच्या या योजनेची जी जो कारभार दिलेला आहे आमचे राजूभाऊ अलिजाड आणि त्यांनी साहेबांच्या मार्गदर्शनानुसार जे काम चालू केलेलं आहे अतिशय मोठं आणि चांगलं काम आहे. याच्यात प्रत्येक गोरगरिबाला आणि जो खरोखर कष्टकरी आहे त्याला या ठिकाणी तो लाभ या ठिकाणी मिळतोय. आणि ही सुविधा जी होती ही नाशिकला होती आणि नाशिकला दोन दोन तीन तीन दिवस त्या ठिकाणी लागत होते आणि या ठिकाणी साहेबांच्या मार्गदर्शनानुसार जी टेहरे इथे म्हणजे आपल्या मालेगाव तालुक्यात जी सोय उपलब्ध करून दिली, अतिशय लोकांना या तर चांगले ठिकाण आहे, जवळ पडतं आणि त्या दिवशी सर्व लोकांचं या ठिकाणी एकाच छताखाली सर्व लोकांचं काम होतं. म्हणजे कार्ड मिळणार असेल, तिथं रजिस्ट्रेशन असेल, मग तिथे भांडे मिळणार असेल, त्यांची पेटी मिळणार असेल, साहेबांच्या मार्गदर्शनानुसार एकाच छताखाली हे सर्व कामगारांना लाभ मिळतोय. त्याच्या बाबतीत अतिशय कामगार समाधानी आहेत आणि आम्ही कार्यकर्ते या नात्याने सुद्धा आम्ही या ठिकाणी समाधानी आहोत.
काय सांगाल, साधारणपणे एका दिवसामध्ये किती जणांना भांडे वाटप होते या ठिकाणी?
या ठिकाणी साधारणतः सहाशे तर आठशे, कधी कधी जर आता समजा रविवार आला, सुट्टीचा वार आला तर सोमवारी नऊशे हजार पर्यंत सुद्धा लोकांना या ठिकाणी लाभ दिला जातो, त्यांचं रजिस्ट्रेशन केलं जातं. परंतु साहेबांची
वार वार फक्त शनिवार आहे.
वाटप या ठिकाणी जे होतं तर खरं तर साहेबांची जी सूचना आहे ती सूचना आहे तर ती लवकरात लवकर रोज जे जे ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने लोकांना मोकळं करता येईल त्या पद्धतीने चालू आहे. परंतु हे जे काम आहे हे रोज चालू आहे आणि शनिवार रविवार जो सुट्टीचा वार होता तर साहेबांच्या सूचनेनुसार शनिवार रविवार सुद्धा हे काम आता चालू राहणार आहे.
चालणार आहे.
हो
शनिवार रविवार दोन दिवस हे काम चालणार आहे.
हो पूर्ण त्या दिवशी सुद्धा चालू राहणार.
नक्कीच. काय सांगा दादा आपण?
हे जी योजना आहे आणि हे जे सर्व आज इथे चालू आहे मालेगावात, हे कायम हे फक्त दादासाहेब भुसे यांच्यामुळे चालू आहे. दादासाहेब भुसे वेळोवेळी या सेंटरला भेट देतात. निम्म्या रात्री केव्हाही पण रात्री दहा दहा वाजता सुद्धा इथे येतात. हे सर्व पदाधिकारी राजूभाऊ असतील, नानाभाऊ असतील, आम्ही सर्व पदाधिकारी इथे हजर असतो. आप्पा असतील, आप्पांनी हे जागा मोफत शासनाला उपलब्ध करून दिलेली आहे. या जागेचं कुठल्याही प्रकारचं भाडं नाही. येथे सरकार इथे आपल्याला आता कार्ड पण बनवून मिळणार आहे. तसेच भांडी वाटप जे असतं, आज इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी असताना सुद्धा ना कुठल्या गोष्टीला गालबोट लागायला नको, कुठलं काही व्हायला नको म्हणून सर्व कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते इथे तत्पर आहेत. आणि या सर्व कार्यकर्त्यांनी येथे दादासाहेबांच्या विचारांना साथ देऊन आणि दादासाहेब जे जे कायम कुठेही येताना नाशिकला जरी जात असले तरी इथे थांबून जातात. कोणाच्या आईंना ताईंना विचारतात, कोणी दहा रुपये घेतं का, पाच रुपये घेतं का, म्हणजे कार्यकर्त्यांनी सुद्धा काही करायला नको ही दादासाहेबांची कायम तत्परता असते. आणि अशा या नेत्यामुळे हे इथे सर्व काही शक्य आहे.
नक्की दादा, आपलं काय नाव आणि काय सांगा?
मी संदीप ताराचंद शेवाळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचा माजी संचालक. आम्ही साहेबांचे कार्यकर्ते आहोत. इथं लोकांना ज्या काही सुविधा देता येतील त्या सुविधा, त्यांचं पेटी वाटप, सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही सहभागीने भाग घेतो आणि त्यांच्या सुविधा पुरवतो.
साधारण रात्री किती वाजेपर्यंत वाटप चालते?
जोवर जेवढे लोकांचे रजिस्ट्रेशन होतं, जोपर्यंत शेवटचा नंबर संपत नाही, जेवढे रजिस्ट्रेशन आहे तेवढ्या लोकांना लाभ दिला जातो.
साधारण किती वाजता रात्री?
दहा, अकरा, बारा जसं आलं तसं
तोपर्यंत सेंटर चालू असतं आणि सर्वची मदत होतेच.
चालूच असतं. हो.
आपण या ठिकाणी भांड्यांची भांडे पण भांडे ओपन आहेत, आपण भांडे दाखवा एकदा आम्हाला.
आणि याच्यासोबत ना याच्यासोबत कामगारांचं आरोग्य तपासणी सुद्धा चालू आहे. आता हे तुम्ही बघत असाल की आरोग्य तपासणी सुद्धा कुठं कामगारांची चालू आहे आणि आरोग्य तपासणी पण होते.
हा हा
आणि या बाजूला आपण बघत असाल तर आता हे कामगारांना जे काही आपण भांडे देत असतो, संसारोपयोगी जी भांडे आहेत, ही संसारोपयोगी पूर्ण भांडे आहेत. त्याच्यामध्ये कुकर आहे, म्हणजे छोट्या चमच्यापासून तर एका लहान कुटुंबाला जो काही संसार लागतो, ताट, वाट्या, भांडे सर्वच्या सर्व आहेत. हा झाला संसार उपयोगी जेवढा आहे, तुम्ही बघा भांडे वगैरे सर्व आहेत. त्याच धर्तीवर त्याच धर्तीवर इथं जो काही हे बघा परात आहे, कुकर आहे,
आपण बघू शकता या ठिकाणी भांड्यांची क्वालिटी सुद्धा एकदम हेवी दिसत आहे आपल्याला.
क्वालिटी अतिशय सुंदर आहे,
हा कुकर आहे, एकदम हेवी क्वालिटीचा कुकर दिसतोय. भांड्यांची क्वालिटी देखील आपल्याला उत्तम या ठिकाणी दिसून येत आहे. त्याच पद्धतीने बांधकाम कामगारांना काम करण्यासाठी हे सेफ्टी हेल्मेट देखील या ठिकाणी उपलब्ध आहे, जेणेकरून काम करत असताना वीट असेल, दगड असतील, काही साहित्य असेल, पडल्यानंतर डोक्याला मार लागून यासाठी त्यांनी दिलेलं आहे. त्याच पद्धतीने सोलरवर सोलर चलित बॅटरी या ठिकाणी दिलेली आहे. या पद्धतीने हे सेफ्टी शूज असतील, सेफ्टी शूज देखील या ठिकाणी आहेत.
शूज सुद्धा हेवी आहे, सेफ्टी शूज आहे.
जे मजूर लोकांना, बांधकाम कामगारांना जेवढं काही वस्तूंची गरज असते त्या सर्व वस्तूंचं वाटप या ठिकाणी होत आहे. त्याच पद्धतीने आपण बघू शकता जे स्मार्ट कार्ड बनवण्यासाठी देखील नाशिकला जावं लागायचं ते स्मार्ट कार्ड देखील याच ठिकाणी उपलब्ध करून दिले भुसे साहेबांनी. काय सांगाल याबद्दल?
प्रत्येक कामगाराला नाशिकला जावं लागत होतं कार्ड घेण्यासाठी आणि प्रत्येक कामगाराचा खर्च साधारणतः नाही म्हटलं तरी किमान सातशे ते आठशे रुपये खर्च होत होता. परंतु आपल्या सर्वांचे लाडके मंत्री महोदय सन्मान्य दादाजी भुसे साहेबांच्या लक्षात आल्यानंतर वरिष्ठ पातळीवर मंत्री महोदय खाडे साहेबांशी पण बोलल्यानंतर त्यांनी इथे आपल्याला एक मशीन उपलब्ध करून दिलं दिलं आणि आजच त्याचं उद्घाटन झालं आहे आणि त्या त्या त्याच धर्तीवर आज आपण कार्डाचं वितरणसुद्धा मंत्री महोदयांच्या हस्ते चालू केलेलं आहे.
नक्कीच आपण बघू शकता या ठिकाणी हे कार्ड प्रिंटिंगचं मशीन आहे आणि या ठिकाणी हे अशा पद्धतीचे स्मार्ट कार्ड हे कामगार लोकांना बनवून भेटत आहे. आपल्यासोबत एक युवक आहेत. दादा, काय नाव तुझं?
माझं नाव वैभव विठ्ठल गांगुर्डे, मी चिंचावडचा रहिवासी आहे. मी आत्ता या कामगार विभागातर्फे ते आपले दादाभाऊ भुसे, नामदार दादाभाऊ भुसे यांच्यातर्फे जे आपल्याला का बांधकाम कामगार विभागाकडनं जे पेट्या भेटत आहे ते काही आणि भांडे भेटत आहे आम्हाला कामगार रोजगारांना, त्यांच्या ते अनुदान घेण्यासाठी आम्ही आलेलो आहे मालेगाव इथं.
नक्कीच. सकाळी किती वाजता आला होता दादा?
मी सकाळी आठ वाजेपासून आलो होतो दादा.
काय काय भेटलं? भांडे भेटले, आणखी काय भेटलं तुला?
मला भांडे, त्याच्यात काही वस्तू आहेत आणि परत पेटी भेटलेली आहे आम्हाला.
पेटी पण भेटली. स्मार्ट कार्डचं काहीतरी बोला, स्मार्ट कार्ड पण भेटलं तुला?
हो, स्मार्ट कार्ड पण भेटलं आहे आम्हाला. आता मालेगावातच चालू झालं आहे. आम्ही नाशिकहून आणलं होतं आधी, आता मालेगावातच सुरू झालेलं आहे.
हां हां.
आम्हाला आत्ता काल परवापासून माहिती झालेली आहे मालेगाव.
काय सांगशील, पहिले लोकांना मालेगाव जावं लागायचं, परंतु या सुविधा मा पहिले लोकांना नाशिक जावं लागायचं, परंतु या सुविधा मालेगाव चालू झाल्या, त्याबद्दल काय सांगशील?
दादा, आम्ही पण नाशिकहून गेलो होतो. नाशिकला आम्ही सकाळी आठ वाजेपासून निघालो तर आम्ही सायंकाळी सहा वाजेपर्यंत नंबर लावून उभा होतो, तर ते तरी नंबर लागत नव्हते. नशीब असं की आमचं झालं तिथं काम. आता नशीब काही युवकांचं झालं आहे की आपल्या मालेगावातच तयार झालेलं आहे आता कार्ड भेटण्यासाठी. एक दोन तारखेपासून सुरू झालं म्हणे, असं माहिती आलं आपल्याला.
नक्कीच. इथं सकाळी आलाय तू, बरोबर? दादा भुसे आले होते इथं?
हो, आले होते, मंत्री महोदय आले होते आपल्या इथं.
हां, त्यांनी पाणी वगैरे पिलं इथं.
हो, पाहणी केली, काही माहिती माहिती सांगितली की आपल्याला बुवा आपल्या मालेगाव तालुक्यातील काही अनेक तालुक्यातील लोक येत आहे बुवा, त्यांना सहकार्य करा, आपल्या बी येत होतील आणि त्यांना बी मदत मिळेल बुवा आपल्या प्रयत्नातून बुवा असं.
नक्कीच या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी आम्ही बाहेर देखील असताना अ, काही महिलेने सांगितलं होतं की आम्ही जेव्हा या ठिकाणी ला- रांगेमध्ये उभे होतो तेव्हा भुसे साहेब आले आणि त्यांनी विचारलं, जेवण केलं का, अ, व्यवस्थित जेवण केलेलं आहे का, किती वेळापासून रांगेत उभे आहात. अ, त्याच्यानंतर ज्यांनी भांडे घेतले त्यांना विचारपूस देखील केली की तुमच्याकडनं काही पैसे घेतले का, सुविधा तुम्हाला कोणी तुमच्याशी अ, वार्तालाप कसा केला, या सर्व गोष्टींचा भुसे साहेब अ, अ, पडताळणी करत आहेत. याच पद्धतीने आपण पुढे देखील या घटनेचा आढावा घेणार आहोत. तोपर्यंत बघत राहा PrabandhBhumi Maharashtra. प्रबंधभूमीसाठी दीपक पवारसह मी वैभव भांबर, मालेगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.